पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अपलोड करण्याचे काम सुरू. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अग्रिम पीक विमा दोनशे साठ कोटी रुपये मंजूर. होय, कापूस सोयाबीनसाठी दोनशे साठ कोटीचा अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मागील काळात म्हणजे मागील वर्षी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातील पिकाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यातच आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर जिल्ह्यातील कापूस सोयाबीनसाठी विमा भरलेल्या नऊ लाख पंचावन्न हजार पाचशे बासष्ट अर्जदार शेतकऱ्यांना हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर अंतर्गत दोनशे अठ्ठावन्न पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिम विमा परतावा मंजूर झालेला आहे आणि परताव्याची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती अपलोड करण्याचे काम सुरू असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. याच्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार कंपनीच्या मान्यतेनंतर आठवडाभरात हा परतावा शेतकऱ्यांना मिळेल. यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकाअंतर्गत विमा मिळणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्राकडून मिळालेली आहे. जिल्ह्यात मागील वर्षी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातील पिकाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर या ठिकाणी नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी जिल्हास्तरीय समितीने नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अर्थात मिड सेशन डायव्हर्सिटी अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम विमा मिळावा अशी अधिसूचना लागू केली होती. तर अशा प्रकारे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही एक मोठी दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.